आजच्या शिक्षण क्षेत्रात पालकांनी आपल्या मुलांसाठी स्पर्धा परीक्षा हा चांगला ऑप्शन म्हणून पाहिलं पाहिजे. मुलाला कशामध्ये आवड आहे हे पाहिलं पाहिजे. परंतु एम पी एस सी आणि यू पी एस सी सारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये ग्रामीण भागातील मुलं ही पंच्याहत्तर टक्के यशस्वी ठरलेत हे आत्तापर्यंतच्या सर्वेक्षणामध्ये दिसून आलंय. त्यामुळे स्पर्धा परीक्षा ही मुलांसाठी चांगलं करिअर ठरू शकते असं प्रतिपादन कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी विजय लगारे यांनी केलंय. ते शार्विल शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात नेरळ येथे बोलत होते. कर्जत कल्याण राज्यमार्गावर येत असलेल्या नेरळ येथील इंग्लिश मीडियम शार्विल शाळेचं नुकताच वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलं. दरम्यान या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कर्जत तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी D Y S P Vijay Lagare हे व्यासपीठावर उपस्थित होते. तर नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे, शाळेचे chairman Mujahid Khot, academy consultant Sushila Ananta Rawan, principal Samina Karjatwala यांच्यासह शाळेचे व्यवस्थापक आणि नेरळ शहरातील प्रतिष्ठित नागरिक व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी स्थानिक नागरिक आणि विद्यार्थी तसंच विद्यार्थ्यांचे पालकवर्ग मोठ्या संख्येनं कार्यक्रमस्थळी उपस्थित झाले होते. दरम्यान कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांनी विद्यालयाच्या परंपरेनुसार विशिष्ट संकल्पनेवर आधारित वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन केलं होतं. भावसाक्षरता, वैज्ञानिक दृष्टिकोन, वाहन विवेक, राष्ट्रीय जबाबदारी, ध्येय निश्चिती, निसर्गाबाबतची कृतज्ञता या समाजमन घडवणाऱ्या विषयावर मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रमातून सुंदर सादरीकरण केलं. विद्यार्थी यावेळी पारंपरिक वेशभूषा परिधान करून आले होते. दरम्यान विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. शाळेचे चेअरमन मुजाहिद खोत यांनी उपस्थित पालक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हटलं, आजचं युग फास्ट झालंय, मुलं मोबाईलच्या मागे लागलेत. आमच्या वेळी आम्ही खेळण्यासाठी घराबाहेर पडत होतो, परंतु आत्ताची मुलं, विद्यार्थी हे मोबाईलमध्ये गुंतलेले दिसतात. मुलांच्या भवितव्यासाठी पालकांनी मुलांना मातीतील खेळ शिकवले पाहिजेत असं त्यांनी म्हटलं.
आजकल अस्सी परसेंट पेरेंट्स हम देख रहे हैं, जब बच्चे जाते हैं घर में तो क्या हुआ स्कूल में, क्या नहीं हुआ, वो सब छोड़ के माँ अपनी जगह पे मोबाइल में गुम, पिताजी अपने जगह पे मोबाइल में गुम, भाई अपने जगह पे मोबाइल में गुम, बेटा जाता है वो अपना मोबाइल लेके, वो भी अपने मोबाइल में गुम हो जाता है। एक ही घर में सब अजनबी हो जाते हैं। लेकिन वो ये नहीं जानते कि बच्चा, आप कितना भी बच्चों को बोलेंगे बच्चा ये नहीं करना वो नहीं करना, लेकिन वो नहीं, बच्चा आप जो करोगे बच्चा वही सीखेगा। आपका देखकर ही, आपका अक्स ही आपका बच्चा है। अगर आप बच्चे के सामने मारपीट करोगे, सिगरेट पियोगे, तो बच्चा भी बड़ा होके मारपीट करेगा, सिगरेट पिएगा।
जो चीज़ आप करोगे, क्योंकि बच्चे आपके देखकर ही सीखेगा, इसलिए पेरेंट्स से रिक्वेस्ट है कि ज़्यादातर बच्चों पर थोड़ा ध्यान दे, उनके सामने कोई ऐसी चीज़ें ना करे कि बच्चों को उसका असर बच्चों पे हो जाए।
दरम्यान यावेळी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी विजय लगारे यांनी देखील U P S C M P S सीच्या स्पर्धा परीक्षेबाबत मोलाचं मार्गदर्शन करत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या स्पर्धा परीक्षांमध्ये कसं करिअर घडवू शकतात यावर उपस्थित पालकांना मार्गदर्शन केलं.
मुख्य परीक्षेला छत्तीसशे मुलं आलेले आहेत, इंटरव्ह्यूला नऊशे मुलं आहेत, फायनल रिझल्ट हा तीनशे लोकांना आहे. म्हणजे हा एम पी एस सीचा निवडचा एक पॅटर्न आहे. म्हणजे ह्यातून आपल्याला एक जाणून घेता येईल की स्पर्धा परीक्षेचं जी स्पर्धा आहे की ती जीवघेणी स्पर्धा आहे, म्हणजे खूप जीवघेणी. म्हणजे तुम्ही पाच लाखातून छत्तीसशे मध्ये जाणार आहे, छत्तीसशेतून नऊशे मध्ये जाणार आहे, नऊशेतनं तीनशे लोकांना पोस्ट मिळणार आहेत, सहाशे लोक बाहेर पडली जाणार आहेत. हा एम पी एस सीचा फॉर्म्युला आहे. आणि मला असं वाटतं की जरी ही स्पर्धा जीवघेणी वाटत असेल तरी ह्या एम पी एस सीचा अनालिसिस जर आपण रिझल्टचं अनालिसिस केलं तर ग्रामीण भागातील मुलांचं सक्सेस प्रमाण हे पंच्याहत्तर टक्के प्रमाण आहे. कारण काय होतं की इकडे जे टॉपर मुलं असतात, बोर्डमध्ये आलेली मुलं ही तिकडे इंजिनियर, डॉक्टर वगैरे ती दुसऱ्या ह्याला जातात, परंतु ही जी सत्तर पंच्याहत्तर टक्के किंवा मीडियम जी मुलं आहेत पण हार्ड वर्क करण्याची जर चांगली तयारी असेल तर तो नक्की M P S C U P S C मध्ये सक्सेस होताना दिसून येतो. मला असं वाटतं की M P S C U P S C किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा ही एकमेव करिअर ऑप्शन होऊ शकत नाही. कुणाला काय आवड आहे, कुणाचं काय पारंगत आहे, कुणाला काय कौशल्य आहे, त्याच्याप्रमाणे तो त्या त्या फील्डमध्ये जाईल. परंतु स्पर्धा परीक्षा एक चांगला ऑप्शन म्हणून मला वाटतं की पालकांनी आपल्या मुलांच्याकडे बघायला पाहिजे. आता भले कुणाला चित्रकार व्हायचं असेल, कुणाला प्राध्यापक व्हायचं असेल, कुणाला इंजिनियर व्हायचं असेल, त्याच्या आवडीप्रमाणे त्याला जाऊ द्या, परंतु एक स्पर्धा परीक्षा एक चांगलं करिअर ऑप्शन आहे आणि तुम्ही मला वाटतं की तुम्ही त्या अँगलनं तयारी करायला पाहिजे. कारण मी पश्चिम महाराष्ट्रातून येतो, माझा मूळ जिल्हा कोल्हापूर जिल्हा आहे आणि आमच्याकडे स्पर्धा परीक्षा एक खूप मोठी चळवळ आहे. म्हणजे आमच्याकडे अशी निवड झाली, स्पर्धा परीक्षेत निवड झाली की अशी हत्तीवरनं मिरवणूक काढली जाते, घरटी असे शाल श्रीफळ वगैरे, म्हणजे एवढा मोठा त्याचा सत्कार होतो की गावामध्ये येणारी तरुण पिढीला एक स्पार्क होतो की मी असं काहीतरी करावं आणि पुढे जाऊन तो त्याचं अनुकरण करून तो पुढे सक्सेस होताना दिसून येतो. आज आपण ह्या पट्ट्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं जी चळवळ आहे ती त्या प्रमाणात डेव्हलप होताना दिसून येत नाही, परंतु मला असं वाटतं की आपण सर्वांनी जर प्रयत्न केला तर त्यामध्ये पण आपण चांगल्या प्रकारे यश मिळवू शकतो.
एकूणच तालुक्यातील नेरळ येथील शार्विल स्कूल ही विद्यार्थ्यांसाठी उत्तम असं शिक्षण देणारं क्षेत्र बनली आहे. विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन, त्याचसोबत त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी नवनवीन उपक्रम, मैदानी खेळ या ठिकाणी मिळत असून उच्च शिक्षण संस्थेशी ही संस्था जोडली गेल्यानं विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळात या शिक्षणाचा उपयोग होणार असल्याचं दिसतंय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.